तर इथे मी दीडशे ग्रॅम कांद्याची कोवळी पात घेतली आहे. आता सध्या कांद्याची लागवड सुरू आहे आणि कांद्याची लागवड करताना ही कांद्याची जी कोवळी पात आहे ती कापून टाकल्या जाते. तर ही कांद्याची कोवळी पात बाजारामध्ये सध्या भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. तर ही कांद्याची पात बारीक कशी कापून घ्यायची आहे. नंतर एका कढईमध्ये एक पळी तेल घालायचं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली की बारीक कापलेल्या पाच ते सहा लसूण पाकळ्या, दोन ते तीन हिरवी मिरची आणि एक चिमूटभर हिंग, सगळं साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं. एक दोन ते तीन व्यक्तीसाठी आपण ही भाजी करत आहोत. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून मिक्स करायचं आणि नंतर बारीक कापलेली कांद्याची पात. कांद्याची पात सुरुवातीला जरी भरपूर दिसत असली तरी ती शिजल्यानंतर चिंबून थोडीशी होते. आता कांद्याची पात टाकल्यानंतर साधारण एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. या भाजीमध्ये आपण कुठलेच मसाले, कोथिंबीर काहीही घालणार नाही आहोत, कारण कांद्याच्या पातीची जी ओरिजिनल चव आहे ती भाजीमध्ये राहिली पाहिजे म्हणून. तर बघा, साधारण एखाद मिनिट ही कांद्याची पात परतून घेतली. आता इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ दोन तास भिजून घेतली. ती भिजवलेली डाळ कढईमध्ये टाकली. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं. ही भाजी खूपच छान आणि चविष्ट होते. कुठल्याही मसाल्याशिवाय साधी, सोपी आणि झटपट होणारी आणि तोंडाची चव वाढवणारी ही भाजी आहे. भाजी शिजण्यासाठी पाण्याचा थोडासा हपका मारायचा, वरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर पाच ते सहा मिनिटे भाजी शिजवून घेऊया. मीडियम गॅसवर पाच ते सहा मिनिटे ही भाजी शिजवून घेतली आणि इथे तयार आहे आपली हिरव्या कांद्याच्या पातीची मस्त भन्नाट आणि चवदार अशी भाजी. भाकरीसोबत, चपातीसोबत, फुलक्यासोबत खायला खूपच छान लागते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.